न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur येथील डी डी काचोळे माध्यमिक विद्यालय आणि विद्यार्थी वसतिगृह येथे गोरगरीब विद्यार्थ्यांना ट्रॅकसूट वाटपाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक निकाळजे यांचे कट्टर समर्थक अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष प्रदीप मकासरे यांच्या पुढाकारातून करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून पी एस I Appasaheb Handal हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वसतिगृहाचे अध्यक्ष भराड सर होते. तसेच गुरुकुल प्रमुख उपनिरीक्षक रवींद्र निकम सर, परिवीक्षाधीन अधिकारी सूर्यकांत सराटे, युवक जिल्हाध्यक्ष रॉकी लोंढे, आलोक थोरात यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना प्रदीप मकासरे यांनी गोरगरीब आणि वंचित विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी आणि सर्वांगीण विकासासाठी आपण सदैव कटिबद्ध असल्याचे सांगितले. सामाजिक बांधिलकीतून असे उपक्रम पुढेही राबवले जातील असेही त्यांनी नमूद केले. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना ट्रॅकसूटचे वितरण करण्यात आले. या उपक्रमाबद्दल विद्यार्थी आणि पालकांनी आयोजकांचे आभार मानलेत. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.